संगीतमय कारंजे आणि घाटाचे मुख्यमंत्री महोदयांनी केले लोकार्पण. ऐतिहासिक ओळख असलेल्या निसर्गरम्य अशा उपवन तलावाचे सौंदर्य संगीतमय कारंजे आणि बनारसच्या धर्तीवरील घाटामुळे आणखी उजळले आहे, असे प्रतिपादन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी गुरु शुक्रवारी केले. आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नांमुळे राज्य सरकारने दिलेल्या निधीतून ठाणे महानगरपालिकेने उपवन तलाव येथे संगीतमय कारंजे आणि घाट यांची उभारणी केली आहे. संगीतमय कारंजे हे वॉटर स्क्रीनसह आहेत. त्यावर दाखवण्यासाठी मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेतील तीन शो तयार करण्यात आले आहेत. त्यांचे दिग्दर्शन विजू माने यांचे आहे. छत्रपती शिवाजी महाराज, ठाणे शहराचा इतिहास आणि राम मंदिर असे या शोचे विषय आहेत. हे कारंजे आणि घाट यांचे लोकार्पण माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी संस्कृती कला उत्सवाच्या तरंग या पाण्यावरील रंगमंचावर केले. त्याप्रसंगी खासदार श्रीकांत शिंदे, आमदार प्रताप सरनाईक, ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेविका परिषा सरनाईक, आशा डोंगरे, जयश्री डेव्हिड, माजी नगरसेवक पूर्वेश सरनाईक, महापालिका आयुक्त अभिजित बांगर आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी माझ्या मतसं मतदारसंघाला ठाण्याला भरभरून दिले आहे. त्यामुळे वेगवेगळे प्रकल्प साकारणे शक्य झाले आहे. अशी आणखी दोन संगीतमय कारंजी लवकरच सुरू होतील, अशी माहिती आमदार श्री प्रताप सरनाईक यांनी याप्रसंगी दिली. याच कार्यक्रमात चित्रकार किरण कुंभार यांना मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते शिवगौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. किरण कुंभार यांचे एक चित्र अयोध्येतील राम मंदिरात लावण्यासाठी निवडण्यात आले आहे. त्याची प्रतिकृती कुंभार यांनी मुख्यमंत्री महोदयांना भेट दिली. ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांचा तसेच संदीप वेंगुर्लेकर यांचाही मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
विजूजींचं मनापासून स्वागत आणि अभिनंदन.
झपाट्यानं पुढे होत चाललंय. मुख्यमंत्रीमध्ये ज्या पद्धतीने युरोपमध्ये वेगवेगळ्या ज्या अम्युनिटीज सर्वसामान्य लोकांना मिळतात ते देण्याचा ठाण्यामध्ये प्रयत्न करतात, त्याबद्दल त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मी तर समाधानी आहे, कारण ह्या दीड वर्षाच्या कार्यकाळामध्ये ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघासाठी जे जे मी मागितलं ते ते मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब हू की चू न करता सगळं मंजूर केल्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांचं आभार मानतो.